पंचायत समिती व जिल्हा परिषद निवडणूक जाणून घ्या सर्व नियम, जागा, उमेदवार, डिपॉझिट आणि खर्च, सर्व माहिती इथे आहे. नमस्कार मित्रांनो, आज आपण जिल्हा परिषद सदस्य आणि त्यांचे काम, जबाबदाऱ्या याबद्दल संपूर्ण माहिती घेणार आहोत. हा व्हिडिओ पूर्ण बघा, कारण या त्यात सगळे महत्त्वाचे जी के पॉईंट्स आहेत जे M P S C, U P S C किंवा सामान्य ज्ञान परीक्षेत विचारले जातात. <clears throat> तुम्हाला हे माहिती होतं का? चला तर मग सुरुवात करूया. जिल्हा परिषद म्हणजे काय? जिल्हा परिषद ही जिल्हा पातळीवरील ग्रामीण प्रशासनाची सर्वोच्च संस्था आहे. प्रत्येक जिल्ह्यात जिल्हा परिषद असते, ज्याचे मुख्य उद्दिष्ट ग्रामीण विकास आणि समाज कल्याण योजना राबवणे हे आहे. जिल्हा परिषद सदस्य हे गावातील प्रतिनिधी सदस्य निर्वाचित करून येतात. <clears throat> पुढं, जिल्हा परिषद सदस्य कोण होऊ शकते? वय किमान पंचवीस वर्षे असणारा नागरिक, राष्ट्रीयत्व भारताचा नागरिक. इतर अर्हता काही ठराविक शैक्षणिक पात्रता किंवा स्थानिक नियमानुसार. प्रतिनिधित्व सदस्य हे आपल्या मतदारसंघातून निवडून येतात. महत्वा महत्त्व सदस्य गावच्या समस्या थेट जिल्हा परिषद मंडळात मांडतात. <clears throat> पुढे, सदस्याची संख्या आणि निवड प्रक्रिया. संस्था प्रत्येक जिल्ह्यात सदस्याची संख्या जिल्हा जिल्ह्यातील गाव संख्येवर अवलंबून असते. निवड प्रक्रिया सरळ मतदानाद्वारे प्रत्येक तालुक्यातील ग्राम ग्रामपंचायत मतदारातून अधिकृत निकाल निवडणूक आयोगाकडून घोषित केला जातो. <clears throat> जिल्हा परिषद सदस्याचे अधिकार काय काय आहेत ते पाहूया. स्थानिक विकासावर निर्णय घेणे, गा गाव गावातील समस्या अधिकारी वर्गास मांडणे, स्थानिक योजना मंजूर करणे, काही परिस्थितीत स्थानिक कर आकारणी आणि निधी वाटप वर <clears throat> यावर या सर्वांवर निर्णय घेणे हे जिल्हा परिषद सदस्याचे अधिकार असतात. जिल्हा परिषद सदस्याचा कार्यकाळ सामान्यतः पाच वर्षाचा कार्यकाळ, पुन्हा निवडणूक होऊ शकते. कार्यकाळादरम्यान गावकऱ्यांसाठी काम काम करणे अनिवार्य असते. जिल्हा परिषद सदस्याचा कार्यकाळ हा पाच वर्षाचा असतो व तो पुन्हा निवडणूक लढू बी शकतो. चला पुढचे. जिल्हा परिषद सदस्याचे महत्त्व: गावातील विकासाचे मुख्य ध्येय साधणे, शेती, शिक्षण, आरोग्य योजनांचा प्रत्यक्ष लाभ पोहोच पोहोचवणे, ग्रामीण लोकांना आवाज जिल्हा स्तरावर पोहोचवणे. M P S C, U P S C सारख्या परीक्षांसाठी महत्त्वाचा जी के टॉपिक आहे. चला पुढे. मित्रांनो, हे होते जिल्हा परिषद सदस्य आणि त्यांचे काम यांची संपूर्ण माहिती. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. अधिक जी के अपडेटसाठी माझ्या चॅनलला चॅनल व्हिडिओज पाहत राहा आणि काही अजून माहिती हवी असेल तर कमेंट नक्की करा. अशाच प्रकारचे व्हिडिओ पुन्हा पाठवले जातील. धन्यवाद.